अरे यार, उद्या आई नाहीये, काय करूयात नाश्त्याला?
आपण काय पण बनवूया आता, आई नाही आहे ना उद्या.
पोहे आणि उपीट नको यार, काहीतरी वेगळं.
हो, मला पण बोर झालंय. हा, तू चांगले तू बनवतेस ना पॅनकेक्स, ते बनव.
ओके.
तर उद्या आम्ही पॅनकेक बनवायचं ठरवलं आहे आणि सुट्टी चालू आहे म्हणून आम्ही लवकर उठत नाही. तर म्हणून मी पॅनकेकचं बॅटर आदल्या दिवशीच बनवून ठेवते, म्हणजे सकाळी झाल्यावर फक्त काय बॅटर टाकून शिजवायचं. तर मी आता बाहेर चालली आहे म्हणून मी फक्त आता अंडी वगैरे बटर ते नॉर्मल रूम टेम्परेचरला येण्यासाठी ठेवते. आता मी बाहेरून आलेली आहे, तर मी बॅटरची थोडी तयारी केली आहे. आता बाकीची पण करते, साखर काढते. तर मला रेसिपीज लिहायला खूप आवडतात म्हणून मी या जर्नल टाईप बुकमध्ये लिहून ठेवते. सगळ्यात आधी अंडं, किती परफेक्ट टाकलं मी. आता 1 कप मिल्क, दूध 1 कप, 2 टेबलस्पून साखर डायरेक्ट बरणीतून, 1 आणि 2, 1/4 कप बटर. बटर मेल्ट करून घ्यायचं म्हणजे नीट मिक्स होतं. तसंच टाकलं तर मग लम्प्स राहतात, म्हणजे मिक्स करायला अवघड जातं. आता मग vanilla essence direct few drops ठीक आहेत, जास्त काय टाकायची गरज नाही आहे. मैदा मेन इन्ग्रेडियंट, 1 आणि अर्धा कप आणि अर्धा. आता मिक्स करायचं आहे. तुम्ही विचार करत असाल मी बेकिंग पावडर आणि सोडा काय नाही टाकला, उद्या बनवायचं आहे ना, मग उद्या बनवायच्या आधी मी टाकेल. हे मिक्स करून घ्यायचं. बघा हे किती छान मिक्स झालं, आत्ताच मस्त सुवास येतोय, एकदम असं सिल्की स्मूथ. आता हे झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि आई बॅटरचं बाऊल बाहेर काढून ठेवेल आणि मग मी पटकन पॅनकेक बनवेल. उद्या भेटूयात, बाय.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
काल आहे ना माझा 10वीचा लास्ट डे होता आणि मी काल थोडी कन्फ्यूज वाटली असेल. थोडं मी प्रोसेस करत होते की 10वीची एक्झाम झाली आहे, अभ्यास नाही करायचा आहे, तर मग आज थोडं वाटतं आहे नॉर्मल, पण हो. आणि पीठ माझं तयार झालं आहे, बघा कसं दिसतंय. आईनी सकाळी बाहेर काढून ठेवलेलं. काल तुम्हाला माहिती आहे मी बॅटर बनवताना बेकिंग पावडर नव्हती टाकली, आता मी टाकते आहे. अर्धा चमचा बास होतो. बघा काय मस्त दिसतंय बॅटर. तर आता थोडं बटर टाकायचं आहे पॅनमध्ये लो हीटवर. बटरला टिश्यूने व्हाईप आउट करायचं, म्हणजे पॅनकेकला चांगला सोनेरी रंग येतो आणि तो एकसारखा येतो. चला आता बॅटर टाकूयात पॅनमध्ये. पॅनकेकचं बॅटर कधी डोशासारखं स्प्रेड नाही करायचं, ते आपोआप स्प्रेड होतं आणि तसंच होऊन द्यायचं. तुम्ही बघा याला मस्त स्पॉन्ज येतोय, बबल्स होत आहेत, फार सुंदर दिसतंय. पॅनकेक फ्लिप करायची कधी गडबड नाही करायची, त्याचं वरचं सरफेस ड्राय आउट होऊन द्यायचं, मगच फ्लिप करायचं. तर आता याला फ्लिप करून घ्यायचं. वाव, तुला भारी रंग आला. आता हे पॅनकेक झालंय आणि मी माझ्या लाडक्या भावाला सर्व करते. थोडं बटर आणि आता chocolate syrup. Yummy. Manthan,
Wow, yummy.
enjoy.
Thank you.
You're welcome. Wow, काय मस्त दिसतंय. बबल्स, जाळी खूप छान आलेली आहे. पॅनकेकची ब्युटी सर्वात जास्त कशात असते तर त्याच्या रंगमध्ये. वाव, आता ही माझ्यासाठी सर्व करून घेते.
Proud of myself. बघा काय मस्त फ्लफी झालं. तुम्ही पण बनवून बघा. Guaranteed no fail recipe. तर अशाच आमच्या दोघांच्या रेसिपीज बघायच्या आवडत असतील तर लाईक करा, subscribe करा आणि लाईक करा.
कमेंट करा, शेअर करा,
तोपर्यंत मस्त पुन्हा भेटूयात अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, खात रहा.
खुश रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.